तर मित्रांनो, सकाळीच ताजमहल एक्सप्लोअर करून हॉटेलवरती ब्रेकफास्ट करताना मॅडमचा फूड रिव्ह्यू घेतला.
मी नाही बोलत, इंग्लिशमध्ये हा फीडबॅक देणार.
नाही, इंग्लिश नाही, ओनली मराठी, महाराष्ट्रीयन आहे. छोलेची भाजी एकदम क्वालिटी भाजी आहे आणि हे काय असते, पास्ता, पास्ता एकदम नंबर वन.
पास्ता इंग्लिश शब्द आहे. मराठीमध्ये बोल.
काय म्हणतात रे? शेवया, जाड शेवया.
बॉबी, बॉबी, पण क्वालिटी आहे.
पुण्यातली मुलं आहेत म्हटल्यावर चालायचंच. तर हाय मित्रांनो, मी ट्रॅव्हलर मंगेश कॉलेज ट्रिप घेऊन आलो आहे मनालीला आणि आज आपण एक्सप्लोर करणार आहोत Fatehpur Sikri. Fatehpur Sikri एक असं शहर जे अकबर बादशाहने 1571 मध्ये उभारलं होतं. कारण फक्त एक, संत सलीम चिश्तीच्या आशीर्वादामुळे अकबरला मुलगा झाला होता. यांच्या स्मरणार्थ अकबरने राजधानीचं शहर बनवलं. खरं सांगायचं झालं तर इथे येणं म्हणजे इतिहासात शिरणं. तिथे आम्ही एक गाईड हायर केला होता आणि त्याने सांगितलेली माहिती ऐकून लिटरली अंगावर शहारे आले. So let's see.
Akbar की राजधानी पहले आगरा थी.
यस.
अकबर के कोई बेटा नहीं था. अकबर थ्री वाइफ थी और three wife, three religion. First wife Muslim Ruqaiya, तुर्की की थी वो. सेकंड वाइफ मरियम निसाई, क्रिश्चियन थी, पुर्तगाल की थी वो. थर्ड वाइफ इसका नाम था महारानी जोधाबाई.
मित्रांनो, अकबरचं एक स्वप्न होतं, राजकारण, धर्म, कला या सगळ्यांना मिळून एक परफेक्ट शहर बनवायचं. परंतु पाणी टंचाईमुळे हे शहर काही वर्षातच रिकामं झालं. पण आजही त्यांचा व्हिजन आणि भव्यता टिकून असल्याचं आपल्याला बघायला मिळते. बुलंद दरवाजा, जामा मस्जिद, दिवाने खास, प्रत्येक ठिकाण काहीतरी वेगळं सांगतं. इतिहास, आर्किटेक्चर आणि श्रद्धा यांचं परिपूर्ण कॉम्बिनेशन इथं आपल्याला बघायला मिळतं. सिक्रीतून बाहेर पडल्यानंतर लोकल गाणी चालू होती. भाषा वेगळी होती पण vibe मॅच होत होत्या. मग काय, जिथे vibe मॅच होतात तिथे पुणेकरांना नाचायलाच लागतं. तर मित्रांनो, हा होता Fatehpur Sikriचा अनुभव, इतिहास, थरारक आणि थोडीशी धमाल. उद्या आपण जाणार आहोत वृंदावन आणि मथुरा बघायला, जिथे भाव, भक्ती आणि भन्नाट किस्से तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि हो, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि डान्स येत असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.